मंडपाचं काम चालू आहे मेरिगेटिंग एक साइड न झालंय मैदानाची नव्यानं टक्के तयार झाले ऑनलाईन नोंदणी आणि लॉट संदर्भात आपण कदम आपल्या सोबत त्यांच्याकडून जाणून घेऊ लॉट आणि ऑनलाईन नोंदणी किती झाली साहेब नमस्कार नमस्ते आ, काय सांगाल आता आपलं एक बारा तासाच मैदान आलंय जुनं आहे महाराष्ट्रातलं पारंपरिक आतापर्यंत आणि लॉट बैलगाडी मालकांना काय आता माल का आता वाजलेत पर्यंत साडेतीनशे गाड्यांची नोंद झालेली आहे अजून एक पाच एक तासाचा अवधी आहे माझी बैलगाडी वानाला विनंती आहे की पाच तासामध्ये जेवढे होईल तेवढे नोंद करून घ्यायचे जर आम्हाला हवी तेवढी नोंद झाली तर आम्ही सहा सात वाजता लॉट दौस् काढू पण फायनल लॉट जर तोपर्यंत झालीच तोपर्यंत आठ वाजता फायनल हे लॉट निघतील काय अडचण आहे ना नाही अडचण नाही ना। ना, ना अजिबात लक्षात घ्या गाडी मालकाने आता पाहुणे दोन झाली म्हणजे आठ म्हणजे शेवटचे सात तास पकडून चाला सहा तास आपल्याकडे नोंदीसाठी जे गाडी मालक अजून नाव नोंदणी करायची राहिलीत कदमवाडी महाराष्ट्र केसरी ओपन मैदानासाठी त्या गाडी मालकाने लवकरात लवकर नोंदणी करायची लॉट बरोबर आठ ते साडेआठ पर्यंत साहेबांच सांगितलं तसं या ठिकाणी लाईव्ह लॉट चालू साहेब कुठल्या चॅनलवर चालू होती लाईव्ह लॉट गणेश तांबे साहेब माझ्या चॅनलवर महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती आपल्या युट्यूब चॅनलवरती लाव लॉट आठ ते साडेआठ पर्यंत चालू होतील फक्त बैलगाडी त्या लवकरात लवकर नोंद करा आणि सहकार्य करायचे तर साहेब पावसाचे पा। अपडेट काय द्याल बैलगाडी मालकांना वातावरण ढगाळ पण पावसाचं काहीच अडचण नाही तर सकाळपासून काही पाऊस पण नाहीये आणि जरी पाऊस पडला तर फटी पडण्यासारखे पाऊस पडून गेला जा� बाबा दहा मिनिटं पाऊस पडून गेला आताचा काय पाऊस नाहीये पाच दहा मिनिटं पाऊस पडतो पण पाच दहा मिनिटाच्या पावसा नाही तर काही भानगड नाहीये मुरुमट रान आणि मातीच रान असल्यामुळे काय अडचण नाहीये आणि गावात पण आणलाय फाटीला अडचण नाही आणि जसं जसं जरी वाटलं म्हणजे बाबा मोठा पाऊस झाला किंवा काय तशी सुद्धा अपडेट आपण शंभर टक्के सूचना दिली जाईल शंभर टक्के आपल्याला दिली जाईल कारण बैलगाडी मालकांचं नुकसानच होणार नाही याच्या ठिकाणी कमिटी तर आहेच साहेबांचे पारदर्शक मैदान पारदर्शक असते पहिल्यापासून तसं मी पण म्हणजे जरी वाटलं तरी मी साहेबांना विचारू बाबा पाऊस जरी झाला तरी आपल्याला अपडेट झाला परंतु बैलगाडी गाडी मालकांना एकच विनंती आपण निवांत होऊ नका लवकरात लवकर ऑनलाईन करा पुढील